नाशिकमध्ये महापालिका निवडणुकीनंतर गुन्हेगारीच्या घटनांमध्ये वाढ झाली आहे. कामठवाडे परिसरात मद्यधुंद टोळक्यानं धुडगूस घातला आणि रस्त्यात महिलेला मारहाणही केली. पायी जाणाऱ्या पती पत्नीला शिवीगाळ करत मारहाण करण्यात आली. नवनिर्वाचित अपक्ष नगरसेवक मुकेश शहाणे यांच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केल्याचा आरोप आहे. पाच जणांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतलं. काँग्रेसचा गट नोंदणीसाठी कोकण भवनात आला होता. यावेळेला काँग्रेसच्या अशरफ आझमी यांची गटनेतेपदी नियुक्ती करण्यात आली. दरम्यान भाई जगताप यांनी केलेल्या टीकेनंतर आझमी यांनी प्रतिक्रिया दिली. भाई जगताप यांच्या टीकेत तथ्य नसून वर्षा गायकवाड यांनी उत्तम काम केल्याचं आझमी यांचं सांगणं होतं. उद्या शिवसेना राष्ट्रवादी चिन्ह आणि पक्षाबद्दल सर्वोच्च न्यायालयात सुनावणी होणार आहे. उद्या ठाकरे शिवसेनेचे नेते अनिल देसाई, अनिल परब हे दिल्लीला रवाना होतील. उद्या आणि परवा दोन दिवस सर्वोच्च न्यायालयात युक्तिवाद होईल. त्यानंतर सुप्रीम कोर्ट निर्णय देण्याची शक्यता आहे. शिवसेना पक्षाच्या नाव आणि चिन्हाच्या संदर्भात होणाऱ्या सुनावणीवरून वकील असीम सरोदे यांनी भाष्य केलंय. जर एकनाथ शिंदे यांच्याकडून पक्ष चिन्ह आणि नाव काढून घेतलं तर मुंबई महापालिकेत शिवसेना भाजपमध्ये विलीन होईल आणि एकनाथ शिंदे यांचं राजकीय महत्त्व एकदम कमी होईल अशी पोस्ट त्यांनी टाकली. सर्वोच्च न्यायालयातील एका निर्णयामुळे सुरू असलेला खेळ सर्वोच्च न्यायालयच कधी संपवेल हे पाहावं लागेल असंही त्या म्हणाल्या. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या दावोस दौऱ्याचा आजचा तिसरा दिवस आहे. काल महाराष्ट्राच्या उद्योग क्षेत्रासंदर्भात दावोसमध्ये महत्त्वाचे करार झाले. कार्ल्सबर्गचे सीईओ जेकब अरूप अँडरसन यांच्या उपस्थितीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी महाराष्ट्र सरकार आणि कार्ल्सबर्ग यांच्यातील सामंजस्य कराराच्या देवाणघेवाणीचं अध्यक्षस्थान भूषवलं आणि स्वाक्षऱ्याही केल्या. मराठी अभ्यास केंद्राचे अध्यक्ष दीपक पवार यांनी पालिका आयुक्त भूषण गगराणी यांना एक स्मरणपत्र पाठवलं. या पत्रात मराठी शाळांच्या प्रश्नांसंदर्भात भेट द्यावी अशी मागणी केली. आचारसंहिता संपली की चर्चा करू असं आश्वासन गगराणी यांनी दिलं होतं. मुंबई निवडणूक कार्यालयाच्या समोर ईव्हीएमच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. धर्मवीर संभाजीराजे प्रतिष्ठानकडून ही घोषणाबाजी झाली. धाराशिवमधून हे कार्यकर्ते इथे आले होते. अखेर मरीन ड्राईव्ह पोलिसांनी या सगळ्या आंदोलकांना ताब्यात घेतलं. आणि एक मोठी बातमी हाती येते. माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील ठाकरे उद्या जिल्हा परिषदेसाठी अर्ज दाखल करणार आहेत. घड्याळ चिन्हावरती जिल्हा परिषदेसाठी त्या उमेदवारी अर्ज दाखल करतील असं कळतंय. दोन्ही राष्ट्रवादी एकत्रित निवडणूक लढवण्यावर शिक्कामोर्तब झाल्यानंतर इंदापूरच्या बावडा जिल्हा परिषद गटातून उद्याला त्या उमेदवारी अर्ज दाखल करतील. या क्षणाची एक महत्त्वाची अपडेट, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील यांच्या कन्या अंकिता पाटील ठाकरे या उद्याला जिल्हा परिषदेसाठी अर्ज दाखल करणार आहेत.
आणि आता बातम्यांचा वेगवान आढावा. छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीच्या जागावाटपाच्या बैठकीच्या वेळेला मंत्री संजय शिरसाट तडकाफडकी बाहेर उठून गेले होते. काही वेळानं संदीपान भुमरे बाहेर येऊन त्यांनी शिरसाट यांना पुन्हा एकदा बैठकीला येण्यासाठी सांगितलं. अनेक जागांवरून एकमत होत नसल्यानं शिरसाट नाराज झाले होते. छत्रपती संभाजीनगरमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीत भाजप शिवसेनेची युती झाली. यावरून वैजापुरात कार्यकर्त्यांनी मोठा राडा केला. यावेळेला युती तोडण्यासाठी मंत्री अतुल सावे यांच्याही विरोधात जोरदार घोषणा देण्यात आल्या. मंत्री अतुल सावे यांच्या गाडीला कार्यकर्त्यांनी घेराव घातला. शेवटी पोलिसांच्या गाडीत बसून मंत्री अतुल सावे पुढे रवाना झाले. युतीवरून कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाल्याचं पाहून मंत्री अतुल सावे हे पोलिसांच्या गाडीतून रवाना झाले. एकीकडे भाजप कार्यकर्ते आक्रमक झालेले असतानाच सावे यांनी तिथून काढता पाय घेतला. वैजापूरची युती तोडा अशी मागणी भाजप कार्यकर्त्यांनी केली आहे. पुण्याच्या दौंड भागात जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी अर्ज भरण्यात आला आहे. खडकी देऊळगाव राजे जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटात वीरधवल जगदाळे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. त्यांनी अर्ज दाखल केला. कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत एक भव्य रॅली काढत जगदाळे यांनी मोठं शक्तीप्रदर्शन केलं आणि उमेदवारी अर्ज दाखल केला. लोकसभेतल्या पराभवानंतर भाजप आमदार राणा पाटील यांच्या पत्नी अर्चना पाटील थेट जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरल्याचं पाहायला मिळालं. भाजपकडून त्यांनी तेर आणि केशेगाव गटातून उमेदवारी अर्ज दाखल केला. अध्यक्षपदाचा उमेदवार निवडून द्या अशी आग्रही मागणी करत पाटील यांनी अध्यक्षपदावर थेट दावा केला आहे.